दक्षिण आफ्रिका वर्ल्ड टेस्ट चॅम्पियन अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाला पराभूत करत चोकरचा डाग पुसला. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस दोन स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाला पाच गडी राखून पराभूत केले आणि जेतेपद आपल्या नावावर केलं आहे. या सामन्यात पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाकडे चौऱ्याहत्तर धावांची आघाडी होती, त्यामुळे हा सामना पूर्णपणे ऑस्ट्रेलियाकडे झुकलेला होता. पण दुसऱ्या डावात दक्षिण आफ्रिकेने कमबॅक केले, तर तळाच्या फलंदाजांनी झुंजार फलंदाजी करत दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान ठेवलं आणि त्यामुळे दुसऱ्या डावात हे आव्हान काही दक्षिण आफ्रिकेला गाठता येणार नाही असंच क्रीडाप्रेमींना वाटत होतं, कारण लॉर्ड्सच्या खेळपट्टीवर एवढ्या धावांचा पाठलाग करणं दुर्मिळ गोष्ट आहे. पण दक्षिण आफ्रिकेने असाध्य वाटणारी गोष्ट सत्यात उतरवून दाखवली. दक्षिण आफ्रिकेला सुरुवातीला दोन धक्के बसले होते, मात्र एवढ्या मोठ्या धक्क्यानंतर एडन मार्क्रम आणि कर्णधार टेम्बा बाउमा यांनी झुंजार खेळी केली. त्यांच्या या खेळीमुळे विजयश्री जवळ आला. तिसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेने दोन बाद दोनशे तेरा धावांची खेळी केली. चौथ्या दिवशी फक्त एकोणसत्तर धावांची गरज होती आणि हा विजय दक्षिण आफ्रिकेच्या पारड्यात असेल. झालंही तसंच. दुसऱ्या दिवशी तीन विकेट गमावून दिलेलं लक्ष्य गाठलं. ऑस्ट्रेलियाने विजयासाठी दिलेल्या दोनशे ब्याऐंशी धावांचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेला अवघ्या नऊ धावा असताना पहिला धक्का बसला. रायन रिकल्टन अवघ्या सहा धावा करून तंबूत गेला आणि त्यानंतर आलेल्या वियान मुल्डरने एडन मार्क्रमसोबत एकसष्ट धावांची भागीदारी केली. वियान मुल्डर सत्तावीस धावा करून तंबूत परतला, त्यामुळे हा सामना हातून गेला असं वाटत होतं. पण एडन मार्क्रम आणि टेम्बा बाउमा यांनी चिवट खेळी केली. एडन मार्क्रमने शतकी खेळी करत ऑस्ट्रेलियाला बॅकफूटवर ढकललं. तसेच टेम्बा बाउमाची त्याला उत्तम साथ लाभली. त्याने अर्धशतकी खेळी करत विजयश्री खेचून आणला. Bureau report, S B N Marathi.